मागच्या पाच दहा वर्षापासून आपण पाहतोय की बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग अनुसरायचाच नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांशिवाय साध्य काहीच होत नाही याची त्यांना जाणीव झालेली आहे. त्यामुळं ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो बुद्धाचा मार्ग आहे ते न अनुसरता त्यांनी आंबेडकरवादी नावाची एक पळवाट काढलेली आहे. आणि ती पळवाट अशी आहे की तुम्ही तुमच्या जातीत राहून, म्हणजे सगळ्यात मोठी अट त्याच्यामध्ये अशी आहे की तुम्हाला जात बदलायची गरज नाही, तुमचा धर्म बदलायची गरज नाही, तुमची जात न बदलता, तुमचा धर्म न बदलता तुम्ही आंबेडकरवादी आहात असे लोकांना सांगू शकता. म्हणजे जसं की मातंग आंबेडकरवादी, चांभार आंबेडकरवादी, जशी मायावती आंबेडकरवादी आहे, कांशीराम आंबेडकरवादी होता. म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना, मुळात ह्या बुद्धापासून पळ काढणाऱ्या गोष्टी आहेत. यांना बाबासाहेब आंबेडकर हवे आहेत, पण बाबासाहेब आंबेडकरांचा बुद्ध नको आहे. आणि त्यासाठी यांनी ही पळवाट अशी काढलेली आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून मिळणारं सगळंच साध्य करून घ्यायचं, पण बुद्धाचा धम्म स्वीकारायचा नाही. याला आंबेडकरवादी असे म्हणतात. म्हणजे आंबेडकरवादी होण्यासाठी कोणालाही बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग स्वीकारण्याची गरज नाही, बाबासाहेब आंबेडकरांचा धर्म स्वीकारण्याची गरज नाही, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अनुसरण्याची गरज नाही. फक्त आम्ही आंबेडकरवादी आहे असं सांगायचं, आपल्याच जातीत राहायचं, त्याच धर्मात राहायचं आणि ब्राह्मणवाद मजबूत करत करत आंबेडकर उपभोगायचा. याला सोप्या भाषेमध्ये आंबेडकरवाद असे म्हणतात. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी तर आंबेडकरवाद सांगितलाच नाही, बाबासाहेबांनी सरळ सरळ बुद्धिझम सांगितलेला आहे, है ना. बाबासाहेब आंबेडकरांनी सरळ सरळ बुद्धिझम सांगितलेलं आहे, ती तिथं नो कॉम तिथं कॉम्प्रोमाइजच नाही. आणि बुद्धाला स्वीकारल्याशिवाय बाबासाहेब आंबेडकरांना अनुसरण करत असताना बुद्धाला स्वीकारणे हे बाबासाहेब आंबेडकरांप्रती असलेलं निर्मळ आणि नैसर्गिक प्रेम आहे. आणि आंबेडकरवादी असणं हे बाबासाहेब आंबेडकरांसोबत केलेली धोकेबाजी आहे, ढोंग आहे. त्यामुळं अशा ढोंगी आंबेडकरवाद्यांपासून खरं तर सावध राहणं गरजेचं आहे, है ना. जे स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेतात आणि जाती त्यांची जात काही सोडित नाहीत, जातही सोडित नाहीत, धर्मही सोडत नाहीत, जातीतली प्रतीकही सोडित नाहीत, त्यांच्या जातीतले समाज सुधारकही सोडत नाहीत. जातीतली समाज सुधारक सोडल्याशिवाय, जातीतली प्रतीकं सोडल्याशिवाय, जात सोडल्याशिवाय कोणालाही बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग अनुसरता येणार नाही.
पण बाबासाहेब आंबेडकरांचा उपभोग घेऊन ब्राह्मणवादाला मजबूत करण्यासाठी सध्या आंबेडकरवादी नावाची एक कन्सेप्ट मार्केटमध्ये फिरती आहे. त्या धोकेबाज लोकांपासून आपणही थोडंसं सावध राहणं काळाची गरज आहे.